हां.
मटण चांगलं झालेलं आहे.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवस झालं सगळ्यांचं चाललं होतं की एक subscriber पूर्ण होऊन आता 7Kवर आलीस तरी पार्टी दिली नाहीस. तर हे जे जेवण बनवलंय ते पार्टीचं बनवलंय. निम्मी लोक आता बसलेत आणि निम्मी नंतर बसणार आहेत आणि सगळे बघा तुटून पडलेत. मस्त बेत झाला आणि तोही अगदी देशी कोंबड्याचा. तर इथं काय केलंय, इथं 1 किलो देशी कोंबडा आणलाय आणि मला मिस्टर काय म्हणले की मी इथं तुला चिरून देतो तोपर्यंत तू मसाल्यांची तयारी कर. तर म्हटलं ठीक आहे. आणि ते बघा इथं चिरून मला देत आहेत, तोपर्यंत मी मसाला काय केलाय तो दाखवते. तर हा देशी कोंबडा आहे ना, ताजा ताजाच आहे आणि इथं मी करते मसाला. आता मसाल्यासाठी ना इथं एक लोखंडी कढाई ठेवली. लोखंडी कढई घेतल्यामुळे काय होतं, जो आपण मसाला बनवतो ना त्याला सुगंध खूप छान येतो. इथं 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि हा कांदा आहे ना तेल घालून आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. जितका कांदा चांगला खमंग भाजला जातो ना, लालसर येतो रंग, तितकाच कालवणाला चव छान लागते. आणि हा कांदा आहे ना मी चांगला 2 ते 3 मिनटं चांगला भाजून घेतलाय. आता इथं मी बघा वल्लं खोबरं घातले. बहुतेकदा आपण काय करतो, सुकं खोबरं घालतो, पण वल्लं खोबरं घातले. लसणाच्या पाकळ्या घातल्यात, एक गड्डा लसूण घेतलाय आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे चांगलं आहे ना, मिरची आपल्याला हलकीशी डागलेपर्यंत हा मसाला सगळा भाजून घ्यायचा आहे. अगदीच आहे ना लसूणसुद्धा करपू द्यायचा नाहीये, नाहीतर काय होईल मग, लसूण जर करपला ना तर कालवणाची टेस्ट बिघडते. हा सगळा मसाला आहे ना चांगला भाजून घेतलेला आहे. तर बघा मिरचीसुद्धा आहे ना हलकीशी मऊ झाली आणि डागलून घेतली आहे. त्याने काय होतं, मिरची बाधत नाही. आपण ज्यावेळेस कालवण प्यायचं जरी झालं ना तरी मिरची बाधत नाही आणि कालवणाला रश्श्याला चव चांगली लागते. आता इथं ना मी आहे ना आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. इथं 1.5 इंच आले घेतले, टोमॅटो घेतलाय 1 टोमॅटो आणि खूप सारी शेतातली ताजी ताजी कोथिंबीर घेतली आहे. हा मसाला आहे ना जसं जसं पाणी लागेल तसं तसं हा मसाला चांगला वाटून घेतलाय बारीकसर. इथं बघा कोंबड्याचं जे चिकन होतं मटण ते चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता हा मसाला काय मॅरिनेशन करणार नाहीये मी, डायरेक्ट कालवण केलंय, पण ते सुद्धा इतकं चवीला भन्नाट झालंय ना.
तिथं कुकर ठेवलाय. या कुकरमध्ये मी घालणार आहे 3 चमचे तेल. हे कालवण मला बनवायचं होतं थोडंसं चमचमीत आणि अगदी तसंच चमचमीत झालं हे कालवण. आता यामध्ये जो वाटण केलेला मसाला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि बघा मसाला आहे ना मी सगळा या स्टेजवर घालून घेतलाय. मसाला आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, कारण ऑलरेडी मसाला चांगला भाजलेला होता. यातून आहे ना हलकंसं तेल सेपरेट झालं की मसाला आपल्याला यामध्ये दुसरे जिन्नस आपण ॲड करणार आहे. खरंच हा मसाला घातला मी, याच्यासोबत आहे ना कुठलाही खडा मसाला घातला नाही किंवा एक्स्ट्रा मसाला कुठला बाहेरचा घातला नाही. जे घरात उपलब्ध होते ना मसाले त्याच मसाल्यांमध्ये कालवण बनवलं, खूप टेस्टी झालं. आता इथं बघा मी आहे ना मॅरिनेशन केल्यामुळं 1 चमचा मसाल्यामध्येच हळद घालून घेतली आणि मीठसुद्धा मी कोंबड्याला लावून ठेवलं नव्हतं. डायरेक्ट सगळी प्रोसेस मी कुकरमध्येच केली आहे. आणि जर तुम्हाला कुकरमध्ये जर करायचं नसेल ना तर तुम्ही डायरेक्ट टोपामध्ये सुद्धा करू शकता. टोपामध्ये सुद्धा आहे ना देशी कोंबड्याचं कालवण कसं बनवायचं तो सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. आता तो जो व्हिडिओ बनवला होता ना तर तो 4 किलोच्या कोंबड्याचं टोपामध्ये कालवण कसं बनवायचं तर तो व्हिडिओ मी तुम्हाला मसाला किती वापरायचा, किती प्रमाण घेतलेले हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितले. पण आता इथं कसं 1 किलोचं बनवायचं होतं, 1 किलोच्या कोंबड्याचं, म्हणून मसालेत ना मी एक्स्ट्रा कुठले वापरले नाहीत, पण तरीसुद्धा आहे ना चव अगदीच भन्नाट आली. आणि मी हा जो व्हिडिओ बनवला आहे ना तर तो पावसाळ्याच्या रेंजमध्ये बनवला आहे. खूप टेस्टी झाला हा देशी कोंबडा. आणि जितका आहे ना देशी कोंबडा तुम्ही परतून परतून घ्याल ना त्याला आहे ना अंगचं पाणी सुटलं पाहिजे. तर मी इथं बघा 2 वाफ काढून घेतलेले आहेत. तर ही पहिली वाफ निघाली आहे आणि याला आहे ना बघा खालच्या साईडला तुम्हाला दिसत असेल हलकंसं कोंबड्यातलं पाणी सेपरेट झालेलं आहे. पण आपल्याला एवढंच नाही, अजून मी याला एक वाफ देणार आहे, जेणेकरून जे अंगचं पाणी सुटलेलं असतं ना त्याच पाण्याने आहे ना रश्श्याला चव चांगली लागते. इथं परत एक वाफ काढून घेतली आणि काय होतंय जी कुकरची वाफ आहे ना ती डायरेक्ट कॅमेरावर बसतीये, म्हणून तुम्हाला थोडंसं जर दिसायला अडचण होत असेल ना तर थोडंसं समजून घ्या, कारण कॅमेरा आणि रेसिपी सगळं एकटीच हँडल करत असते, म्हणून थोड्याशा इकडं तिकडं चुका होतात. आता बघा कोंबड्यातनं पाणी चांगलं सेपरेट झालेले.
याच्यावर परत मी झाकण ठेवणार आहे आणि आहे ना चांगलं अगदी आधी बघा कमी पाणी होतं आणि आता दुप्पट पाणी झाले. असं आहे ना, पाणी जितकं चांगलं सुटल ना कोंबड्यातनं तितकाच कोंबडा लवकर शिजला जातो. आणि अशी तरी ह्या ट्रिकने तरी गावाला बघा चिकन मटन करतात, पण ह्यानी आहे ना टेस्ट खूप छान लागते. आता यामध्येच आहे ना मी एकदाच पाणी घालणार आहे. मी मटन चिकन बनवताना सारखं सारखं पाणी घालत नाही, त्याच्यामुळं काय होतं, जो रस्सा आपण बनवतो ना त्याची चव बिघडते. ते एकदाच पाणी घालायचं आणि एकदाच या पाण्यामध्ये आहे ना हे चिकन कोंबड्याचं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कोंबड्याचं मटण म्हणू शकता. आणि हा रस्सा मी अगदी पातळसर बनवला आहे. जितका पातळसर रस्सा असेल ना तितकीच प्यायला आणि भाकरी चुरून खायला खूप मजा लागते. आता इथं बघा हा देशी कोंबडा होता. देशी कोंबडा शिजायला थोडासा वेळ लागतो, तर मी इथं 4 शिट्ट्या देऊन घेतल्यात आणि पाणी बऱ्यापैकी यातलं आटलेलं आहे. आता इथं घरगुती आहे ना मिक्स मसाला म्हणजे आपला घाटी मसाला घातलेला आहे. तर मला जरा झणझणीत बनवायचं होतं म्हणून 2 चमचे घातलाय, वरतून कोथिंबीर घातली आहे. मस्त बेत तयार झाला. तुम्ही सुद्धा आहे ना असा देशी कोंबड्याचं कालवण करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे